नमस्कार. आज आपण Ho'oponopono प्रेयरसहित 7 चक्रांचं हिलिंग कसं करायचं ते पाहूयात. एक खोल श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. आपलं लक्ष मूलाधार चक्र म्हणजेच रूट चक्राकडे केंद्रित करा. ह्याचं स्थान आहे पाठीच्या कण्याचा शेवटचा भाग. तुमचं लक्ष पाठीच्या कण्याच्या तळाशी आणा. तिथे एक खोल लाल प्रकाश आहे, जणू पृथ्वीचं स्पंदन तुम्हाला आधार देत आहे. हे मूलाधार चक्रा, तू मला नेहमी स्थैर्य, सुरक्षा आणि आधार द्यायचा प्रयत्न केलास, पण मी अनेकदा भीती, असुरक्षितता, भविष्यातील काळजी या भावना तुझ्यावर टाकल्या. त्यांच्या वजनामुळे तू असंतुलित झालास. आज त्या सर्व भीतींसमोर मी नतमस्तक आहे. जर मी कधी स्वतःला असुरक्षित, अडकलेला, एकटा समजलो असेल तर I am sorry. ज्या वेळा पैशाबद्दल चिंता केली, भविष्याबद्दल ताण घेतला, तेवढ्या वेळेस मी तुझ्यावरचं ओझं वाढवलं. Please forgive me. तूच माझं मूळ आहेस. तुझ्या या लाल ऊर्जेला मी प्रेमाने स्पर्श करते. I love you. तू माझ्यासाठी जे स्थैर्य, जमीन आणि ताकद निर्माण करतोस त्यासाठी मनापासून thank you. आजवर तू जेवढं वाहून घेतलंस ते सर्व आता पृथ्वीच्या केंद्रात सोडलंय. तू हलका होत आहेस, तू सुरक्षित आहेस आणि मीही सुरक्षित आहे. आता स्वाधिष्ठान चक्र, याचं स्थान आहे नाभीखाली 2 बोटं. आता तुमच्या पोटाच्या खालच्या भागात कोमल केशरी प्रकाश चमकत आहे. हा प्रकाश तुमच्या भावना, आनंद, नातेसंबंध आणि इच्छा यांना हलके हलके जागवत आहे. हे स्वाधिष्ठान चक्रा, किती वेळा मी माझ्या भावनांवर पडदा टाकला, किती वेळा मी हसले नाही, किती वेळा मी माझ्या आतला कलाकार, सर्जनशीलतेचा झरा मी दाबून ठेवला.
त्या सर्व वेळी तुला वेदना झाल्या, तुझा रंग फिक्का झाला, त्या सगळ्यासाठी I am sorry. मी ज्या वेळेला स्वतःला आनंद अनुभवू दिला नाही, भावनांना सुरक्षितपणे व्यक्त होऊ दिलं नाही, त्यावेळी तुझ्यावर मी बंद दरवाजे लावले. मला माफ कर. Please forgive me. आज मी तुझ्या केशरी प्रकाशाला मुक्त करते, तुला वाहू देते, तुझ्या लहरींना नाचू देते. I love you. स्वाधिष्ठान चक्रा, तू माझ्या आतलं हास्य, आनंद, सर्जनशीलता, गोडवा सगळं पुन्हा जागं करत आहेस. तू जेवढं सहन केलंस त्याबद्दल thank you. आता मणिपूर चक्र, याचं स्थान आहे नाभीच्या वर दोन बोटं. तुमच्या पोटाच्या वरच्या भागात तेजस्वी पिवळा सूर्य प्रकाशतो आहे. तो तुमची ओळख, शक्ती आणि आत्मविश्वास जागवतो आहे. हे मणिपूर चक्रा, मी किती वेळा स्वतःवर शंका घेतली, किती वेळा मी करू शकत नाही हे स्वतःलाच पटवलं, किती वेळा मी दुसऱ्यांच्या मतानुसार जगलो. त्यामुळे तुझी उज्ज्वल शक्ती मंद झाली. त्या प्रत्येक क्षणासाठी I am sorry. कधी भीतीने निर्णय घेतले, कधी स्वतःच्या सामर्थ्याला कमी लेखलं, कधी स्वतःला मागे ढकललं. कृपया मला माफ कर. Please forgive me. आज मी तुझा प्रकाश पुन्हा तेजस्वी करते आहे. मी तुला पाहते आहे, मी तुला मान देते आहे. I love you. Manipur चक्रा, तू माझं धैर्य, माझा आत्मविश्वास, स्वतःला स्वीकारण्याची ताकद मला परत देत आहेस, त्यासाठी thank you. अनाहत चक्र, याचं स्थान आहे छातीच्या मध्यभागी. छातीच्या मध्यभागी हिरवा सुवर्णप्रकाश उमलतो आहे. तो प्रेमाची, क्षमेची आणि स्वीकाराची फुले फुलवतो आहे. अनाहत चक्रा, किती वेळा मी स्वतःलाच दुखावलं, किती वेळा इतरांच्यापासून दुखावले, किती वेळा मी स्वतःला प्रेम देण्याऐवजी भीतीची निवड केली. तुझ्या कोमल ऊर्जेला मी जखमा दिल्या आणि त्या जखमांमुळे तू बंद होत गेलास. त्यासाठी I am sorry. कधी मी स्वतःला प्रेम दिलं नाही तर कधी क्षमा दिली नाही, कधी अपेक्षा वाढवल्या तर कधी नात्यांनी भारावून गेले. जर त्या सगळ्याने तुला वेदना झाल्या असतील तर प्लीज फॉरगिव्ह मी. मी आता तुझ्या हिरव्या प्रकाशाला उघडत आहे, ओपन करत आहे. माझं मन मऊ होत आहे. मी तुझ्या प्रेमात विरघळत आहे.
I love you. हृदयचक्रा, तू मला प्रेम करायला शिकवलंस, प्रेम देण्यासाठी हात उघडायला शिकवलंस, प्रेम स्वीकारायला शिकवलंस, त्यासाठी मनपूर्वक thank you. आता विशुद्धिचक्र, याचं स्थान आहे घसा. तुमच्या घशामध्ये निळा प्रकाश तरंगतो आहे. तो तुमचं खरं सत्य व्यक्त करण्यासाठी दार उघडतो आहे. हे विशुद्धिचक्रा, किती वेळा मी बोलावं तिथं शांत राहिले, किती वेळा सत्य दाबून ठेवलं, किती वेळा गैरसमज निर्माण झाले, कधी मी चुकीचे शब्द उच्चारले, कधी जास्त बोलले तर कधी कमी बोलले, त्या सर्वांसाठी I am sorry. कृपया मला माफ कर. ज्या क्षणी मी तुला रोखलं, बांधलं, प्लीज फॉरगिव्ह मी. आज मी तुझ्या निळ्या प्रकाशाला मुक्त करत आहे. तुला स्वच्छ, निर्मळ आणि शांत व्हायला जागा देते आहे. I love you. विशुद्धिचक्रा, तू मला सत्य बोलायला शिकवलंस, प्रेमाने संवाद साधायला शिकवलंस, त्याबद्दल thank you. आता आज्ञाचक्र, याचं स्थान आहे कपाळाचा मध्यभाग. कपाळाच्या मध्यभागी जांभळट इंडिगो प्रकाश खुलत आहे. तुमच्या अंतःप्रेरणेचं दार उघडत आहे. हे आज्ञाचक्रा, किती वेळा मी चुकीचे निर्णय घेतले, किती वेळा मी भीती, चिंता, कल्पनेमधून भ्रम निर्माण केले. कधी तुला ऐकलं नाही तर कधी तुझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला नाही. I am sorry. कधी जीवनाच्या गोंधळात तुझा आवाज ऐकू आला नाही, त्यासाठी कृपया मला माफ कर. कधी जीवनाच्या गोंधळात तुझा आवाज ऐकू आला नाही, त्यासाठी कृपया मला माफ कर. Please forgive me. आज मी तुझ्याकडे पूर्ण लक्ष देते आहे. माझं अंतर्मन तुझ्या शांत प्रकाशाशी जोडते आहे. I love you. हे आज्ञाचक्रा, तू मला दिशा देत आहेस, स्पष्टता देत आहेस, अंतर्ज्ञानाची भेट देत आहेस, त्यासाठी thank you. आता सहस्रार चक्र, याचं स्थान आहे डोक्याचा शिरोभाग. डोक्याच्या टोकाला पांढरा जांभळा ताऱ्यांसारखा प्रकाश बरसतो आहे. तो वरून थेट ब्रह्मांडाशी जोडतो आहे.
हे सहस्रार चक्रा, किती वेळा मी दैवी योजना ओळखू शकले नाही. किती वेळा विश्वावर शंका घेतली. किती वेळा मी स्वतःलाच वेगळं, एकटं, तुटलेलं समजलं. त्या सर्व भावनांसाठी I am sorry. कृपया मला माफ कर. Please forgive me. आज मी तुझ्या प्रकाशासाठी पूर्णपणे ओपन आहे. तुझ्या शांततेत मी विसावत आहे. I love you. सहस्रार चक्रा, तू मला मी विश्वाचा एक भाग आहे याची अनुभूती देतोस. तू मला शांततेची, समाधानाची, देवत्वाची जाणीव करून देतोस. त्यासाठी thank you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. धन्यवाद.